नमस्कार मित्रांनो, Marathi knowledge या यूट्यूब चॅनलमध्ये मी गोविंद साबळे तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, काही दिवसांपूर्वीच महाराष्ट्रातील विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या आणि त्या निवडणुकांमध्ये महायुतीला घवघवीत असे यश मिळाले. परंतु महाराष्ट्रातील काही विधानसभा मतदारसंघांमध्ये आपल्याला अत्यंत चुरशीच्या लढाया पाहायला मिळाल्या. तर आपण या व्हिडिओमध्ये तेच जाणून घेणार आहोत की महाराष्ट्रामध्ये कोणत्या मतदारसंघात अत्यंत चुरशीच्या लढाया झाल्या आणि त्या विधानसभा मतदारसंघांमध्ये कोणकोणते उमेदवार रिंगणामध्ये होते आणि ते किती मतांच्या फरकाने निवडून आलेले आहेत. तर चला तर मग व्हिडिओला सुरू करूया. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे की जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी येणाऱ्या घंटीला दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत राहील. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण फक्त अशाच विधानसभा मतदारसंघांचा समावेश केलेला आहे की ज्या ठिकाणी तेथील उमेदवार हे 1000पेक्षा कमी मताधिक्याने निवडून आलेले आहेत. तर मित्रांनो, थोडाही वेळ वाया न घालवता आपण लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्रातील अत्यंत चुरशीच्या लढती झालेल्या मतदारसंघांपैकी एक मतदारसंघ आहे तो म्हणजे बुलढाणा. या मतदारसंघामध्ये शिवसेना शिंदे गट विरुद्ध शिवसेना उद्धव ठाकरे गट अशी थेट लढत झाली होती. या मतदारसंघामध्ये शिवसेना शिंदे गटाचे गायकवाड संजय रामभाऊ यांनी शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या जयश्री सुनील शेळके यांचा फक्त आणि फक्त 841 मतांनी पराभव केला आणि गायकवाड संजय रामभाऊ हे 841 मतांनी विजयी उमेदवार ठरले. यानंतर महाराष्ट्रातील तिसऱ्या क्रमांकाची अत्यंत चुरशीची लढत ठरली ती म्हणजे बेलापूर मतदारसंघातील. या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्ष विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट यांच्यामध्ये थेट लढत झाली आणि या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाच्या मंदा विजय म्हात्रे यांनी शरद पवार गटाचे संदीप गणेश नाईक यांचा 377 मतांनी पराभव केला. तर या ठिकाणी सुद्धा आपल्याला अत्यंत चुरशीची लढत पाहायला मिळाली. त्यानंतर महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाची अत्यंत चुरशीची लढत ठरली ती म्हणजे साकोली मतदारसंघामध्ये. या मतदारसंघामध्ये भारतीय काँग्रेस पक्ष तसेच भारतीय जनता पार्टी या दोन प्रमुख पक्षांमध्ये थेट लढत झाली. या मतदारसंघामध्ये भारतीय काँग्रेस पक्षाचे नानाभाऊ फाल्गुनराव पटोले म्हणजेच संपूर्ण महाराष्ट्र ज्यांना नाना पटोले या नावाने ओळखतो, त्यांनी भारतीय जनता पार्टीचे अविनाश आनंदराव ब्राह्मणकर यांचा फक्त आणि फक्त 208 मतांनी पराभव केला. यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पहिल्या क्रमांकाची अत्यंत चुरशीची लढत ठरली ती म्हणजे मालेगाव सेंट्रल या विधानसभा मतदारसंघामध्ये. या विधानसभा मतदारसंघामध्ये MIM विरुद्ध Indian Secular Largest Assembly of Maharashtra या दोन पक्षांमध्ये थेट लढत झाली. या मतदारसंघामध्ये MIM पक्षाचे मुफ्ती मोहम्मद इस्माईल अब्दुल खालिक यांनी Indian Secular Largest Assembly of Maharashtra या पक्षाचे आसिफ शेख रशीद यांचा फक्त आणि फक्त 162 मतांनी पराभव केला. ही महाराष्ट्रातील सगळ्यात नंबर 1ची चुरशीची लढत ठरली.